बापू मला लय भुका लागल्या त्या.
अरे गुलब्या आता आपण पाटोदा शहरात आहे आणि पाटोद्यातली जाधव फिटनेस क्लबच्या बाजूला नवीन राधिका बिर्याणी झाली स्पेशल.
हा
चल तिथं तुला सांगतो.
मग चल की मग.
हा चल. गुलब्या, हा काय जाव हाणायचा ते हाण जरा. एक नंबर बिर्याणी बरं का, राधिका बिर्याणी. नाना काय बिर्याणी खायची काय गुलब्या, पाटोद्यातली राधिका बिर्याणी म्हणजे एक नंबर आहे, खा आता.
बघतो मग खाऊन.
हा
हा.
गुलाब शेठ, बिर्याणी वाटली आपली.
बिर्याणी तर एक नंबर होती बरं का आणि मी महाराष्ट्रात लय फिरलो या अनेक ठिकाणी फिरलोय पण अशी बिर्याणी कुठंच नाही बरं का तुमची बिर्याणी एक नंबर.
आल्याबद्दल धन्यवाद तुमचं गुलाबराव.
धन्यवाद.
चल गुलब्या तुला म्हणलं का नाही राधिका बिर्याणी म्हणलं ना एकच नंबर.